काय रे देवा, अरे आज सकाळपासून एक पण मासो मिळालो नाही. अरे आज खावचो दिवस हा, काहीतरी कृपादृष्टी कर रे महाराजा. देवान बाकी माझं ऐकलंय ना, <laughs> भरपूर मिळाले मासे. <laughs>
काय नारायणा, काय गावला की नाही?
होय होय, गावला गावला. हो ममता, पाणी तापला हा?
काय म्हणजे तुम्ही लास्ट पाणी तापला, थांबा काढून देते.
ह्या बघ, ह्या ती पहिला ती चांगले मासे मिळाले हा, मस्तपैकी ठणठणीत कर काय. हा, चल.
तुम्ही आधी आंघोळ करून घेवा आणि देवाची पूजा करा.
बरं बरं.
एकदा येवा तरी kokan बघा तरी, एकदा येवा तरी देवगडात, एकदा येवा तरी kokan बघा तरी, एकदा येवा तरी मालवणात, एकदा येवा तरी kokan बघा तरी, एकदा येवा तरी देवगडात, एकदा येवा तरी kokan बघा तरी, एकदा येवा तरी मालवणात.
देवा, तुझ्या कृपेन खाऊन पिऊन सुखी असो, अशीच कृपादृष्टी ठेव आणि सगळ्यांक सुखी ठेव रे महाराजा.
होय महाराजा.
कोण रे तू? या गावात तुला कधी बघले नाही, खंयसून इलस?
अहो काका, घाबरू नका, मी या गावातलाच आहे.
या गावातलो कोणाचो येशील तू?
सांगतो, तुम्ही नारायण काका ना?
कोण बोलता हो? कोण रे बाबा तू?
तुम्ही ममता काकी ना, बरोबर ना?
गे बाय माझे, हेका आमची नावा पण माहिती आहेत. खैसून इलं तू?
मी कार्तिक, कार्तिक तेजस बंदरकर.
तेजस सुजील तू? गे बाय माझे, एकटो चिल आवास बापूस खयत?
हो. औस बापूस?
अरे म्हणजे तुझे आई बाबा.
हा आई बाबा, ते काहीतरी तिथे दुकानात घेताय, त्यांनी मला घर दाखवलं, मी आलो.
कार्तिक.
थांबा, दारातच उभी राहा.
आधी येऊ
या.
दादा, वहिनी पाया पडतो.
हम्म.
चला, दमला असाल ना प्रवासाचा, आंघोळ करून घ्या, जेवण तयार असा.
काकी, आज जेवण काय बनवलंय?
अरे मस्त मासे आणले.
कुठून?
कुठून म्हणजे काय, पकडून आणले तुम्ही?
अरे दादाने स्वतः पागून मासे आणले.
पागुन म्हणजे?
मी तुका सगळ्या सावकाश सांगते. हा, संध्याकाळी आपण ना होडी येत ना मस्तपैकी फिरूक जाय काय.
ये मज्जा, मी होडीत बसणार.
चला.
चल.
दादा, अरे इतक्या वर्षांनी आपल्या खाडीतले ताजे मासे खातोय.
आवडले तुका?
मग
आणि तुका रे?
मस्त.
हम्म. छान झालं हा जेवण. आणि मुंबईला कुठे मिळतात असे ताजे मासे खायला?
वहिनी, तुम्ही पण घ्या ना जेवायला.
नाही नाही, तुमचं होऊ दे, मागे मी जेवते सावकाश.
अगं इतक्यात नाही जेवणार ती. दादाचं जेवण झालं ना की मगच जेवेल. इतकी वर्ष आली या दोघांच्या लग्नाला, पण वहिनीचा नियम तसाच. काय दादा?
<laughs> अरे मी किती वेळा सांगलंय वांगड्यान बसून जेवूया, पण नाही, ह्या बाबतीत कोणताच ऐकलं नाही तर. <laughs>
काका, हे साधारण किती खोल असेल?
भरपूर.
भरपूर म्हणजे?
असाच अर्धा माडखोल.
अरे मग खूप खोल असतं इथे पाणी.
हा पण समुद्रच आहे ना?
नाही नाही रे, ही खाडी. समुद्र थंय देवगडात लय लांब, 2-3 माड उंच पाणी असता.
पप्पा, इथे आपण पोहू शकतो?
हा, पोहता येत असेल तर पोहू शकतो.
अरे कार्तिक, म्हणून आधी छोट्या पाण्यात पोहायला शिकायचं, मग तुला इथेही पोहता येईल.
बरं का कार्तिक, मी आणि दादा लहानपणी या खाडीत भरपूर पोहलोय.
होय तर. अरे ह्या किनाऱ्यापासून त्या किनाऱ्यापर्यंत पेवची शर्यत लागायची. शाळा सुटली ना की सगळी पोरा खाडी येतच. <laughs> अरे मजा असायचीच, पण जास्त वेळ पेवत राहिलो ना की आई काठी घेऊन यायची.
मग तुमची आई तुम्हाला मारायची?
मारायला यायची, पण आम्ही सापडतोय कुठे? आम्ही किनाऱ्याला एका बाजूने पोहत जायचो आणि मग किनाऱ्यावरून धूम ठोकायचो. मग गोड्या पाण्याने आंघोळ करून थेट घरी, आणि तोपर्यंत आई सगळं विसरून जायची. पण एकदा मात्र आईने आपल्याला चांगलाच चोप दिला होता दादा.
खरंच की काय?
हो.
पप्पा, सांगा ना, तुमच्या आईने तुम्हाला का चोप दिला?
वार्षिक परीक्षेच्या आदल्या दिवशी ना रविवार होता आणि आम्ही खाडीवर पोहायला आलो.
आईने बजावलं होतं की पोहायला जाऊ नका, पण आम्ही कसले ऐकतोय.
वाचवा, वाचवा!
पोहता पोहता मी खूप पुढे गेलो. माझा तोल गेला आणि नाका तोंडात पाणी जायला लागलं. मी घाबरलो. दादाने हे पाहिलं आणि तो लगेच माझ्याजवळ पोहत पोहत आला आणि मला किनाऱ्यावर घेऊन गेला. आईला हे कळतच आई काठी घेऊन आली आणि आम्हाला खूप मार दिला. तेव्हा मात्र चूक माझी होती, पण दादाच्या अंगावरती वळ उठले होते.
काका, तुमची आई एवढी रागीट होती?
नाही रे बाळा, तिचं आम्ही ऐकलो नाही की मग ती रागवायची, पण तेवढीच माया पण करायची. हा.
त्या दिवशी ती खूप रडली.
अरे नंतर जे दादावरती वळ उठले होते ना, त्याला आईनेच तेल लावलं.
कार्तिक, मी मात्र अभ्यासात ढ होतो या, तुझो पप्पा मात्र खूप हुशार होतो. अरे माका काय अभ्यासात अडला ना तर मी तेकाच विचारायचो. मी दहावीसून शाळा सोडलंय, तुझो पप्पा मात्र भरपूर शिकलो आणि मुंबईत गेलो.
काका, तुम्ही पण शिकायचं ना भरपूर.
हा भाऊजी, तुम्ही का नाही पुढे शिकलात?
चला, संध्याकाळ झाली, काळोख पडता, घरात जाऊया. हा कार्तिक, मजा येली ना?
हो, खूप आली.
उद्या आपण आंब्याच्या बागेत जाऊया काय?
ये, आंब्याच्या बागेत जाणार, आंबे खाणार.
काय रे, कुठे होतास? जेवून गेलास तो तासभर झाला, तुझा पत्ताच नाही.
अगं हा, एक जुना वर्गमित्र भेटला होता. इतक्या वर्षांनी गावी आलो, मस्त गप्पा मारत बसलो होतो. कार्तिक कुठे?
कार्तिक तो झोपला सुद्धा.
कुठे झोपलाय?
काकीच्या कुशीत. गोष्ट सांग गोष्ट सांग असा तगादाच लावला त्याने वहिनीकडे.
काय?
मग काय, गोष्ट ऐकता ऐकता तिथेच झोपला.
अरे वा. चल मग मी पण आता खुशीत झोपतो.
हा काय चावटपणा आहे.
हा, यात काय चावटपणा, नवरा आहे मी तुझा.
ओके नवरोबा, पण आपण इथे कशाला आलोय माहितीये ना?
हो ग, विसरलो नाही, पण आज पहिल्याच दिवशी.
तेजस, don't be emotional. हा, उद्याच विचारून टाक.
ठीक आहे, उद्याच विचार.
नमस्कार मंडळींनो, गाववाल्यांनो, चाकरमान्यांनो आणि आमच्या रसिक प्रेक्षकांनो. तर कसं वाटलं तुमका आजचो ह्यो आमचो वेब सिरीज एकदा येवा तरीचो एपिसोड? तर असेच एपिसोड येत राहणारच. तुम्ही असाच आमका भरभरून मॉप मॉप प्रेम देत राहा. तुमच्या पाहुण्यांका, मित्रांका, मंडळींका, सगळ्यांका ही वेब सिरीज शेअर करा आणि आमचा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि असोच कोकणाचो आस्वाद घेऊसाठी आणि आपल्या माणसांसोबत राहूसाठी तुम्ही सुद्धा कोकणात एकदा येवा तरी.
एकदा येवा तरी kokan बघा तरी, एकदा येवा तरी देवगडात, एकदा येवा तरी kokan बघा तरी, एकदा येवा तरी मालवणात, एकदा येवा तरी kokan बघा तरी, एकदा येवा तरी देवगडात, एकदा येवा तरी kokan बघा तरी, एकदा येवा तरी मालवणात.